त्यामध्ये प्रामुख्याने फाये साहेब आहेत असं मला वाटतं. म्हणजे हिंदू धर्माबद्दलचं प्रचंड प्रेम आणि म्हणून त्या धर्माबद्दल कुणी काही बोललं तर त्यांच्या मनात निर्माण होणारी जी भावना आहे ती उद्वेगाची असणं साहजिक आहे. पण हे करताना म्हणजे समाजात वावरताना त्यांना जन्माने प्राप्त झालेल्या जातीचे गुणधर्म देखील त्यांनी सोडले असं मला वाटत नाही. हे या अर्थाने मी बोलतो की कान टोचण्याचा जो एक वाक्प्रचार आमच्याकडे आहे की खरं तर शहाणपण घेण्यासाठी सोनाऱ्याच्या हातूनच कान टोचले पाहिजेत. म्हणून जे जे कोणी भरकटतात, जे जे दिशाहीन होतात, अशांना पथदर्शन करण्याचं म्हणजे विचारांचं विचारांनी कान टोचणं हे काम अतिशय प्रामुख्याने नियमितपणानं आदरणीय फाये साहेबांनी केलेलं आहे असं मला वाटतं. भारतीय संस्कृती ही केवळ एक परंपरा नव्हे तर ती एक जीवन पद्धती आहे आणि ती जीवन पद्धती आपण अंगीकारली पाहिजे, जगली पाहिजे असं त्यांना वाटलं. म्हणून तेच फक्त ती संस्कृती जगतात असं नव्हे तर ते आपल्या सर्व परिवाराकडून देखील त्याची अपेक्षा करतात. आणि म्हणून त्यांनी केलेले संस्कार, त्यांनी दिलेली आपल्या कुटुंबियांना शिकवण, गोपाळे सरांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की जिथे विभक्त कुटुंब होत आहेत, मायबापांना देखील जिथे वृद्धाश्रमांमध्ये नेऊन त्यांचे वारस ठेवत आहेत, अशा काळात एक अतिशय मोठा परिवार एकसंध ठेवण्याचं एक अतिशय दुष्कर कार्य साहेबांनी अतिशय म्हणजे सूचकपणे केलेलं आहे असं मला वाटतं. कारण कारण इतक्या जणांना सांभाळणं म्हणजे कुठल्याही परिवारामध्ये कधी राग नसेल, द्वेष नसेल, रुसवे नसतील, फुगवे नसतील असं होणं शक्य नाही. आपल्याकडे म्हणतात की घर आहे, किचन आहे, म्हणजे भांड्याला भांडं लागणारच. त्यामुळे रुसवे फुगवे कदाचित प्रत्येकाच्या घरात असतात, तसे त्यांच्या घरातही असतील, झाले असतील, पण तरी सुद्धा त्या रुसव्या फुगव्यांवर फुंकर घालत सर्वांना एकसंध ठेवण्याचं कौशल्य एका उत्तम संघटकामध्ये जे असतं ते आदरणीय फाये साहेबांमध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी ती एकसंधता पार पाडण्यास म्हणजे एकसंधता प्रामुख्याने जपलेली आहे असं मला वाटतं. प्रामुख्याने आपल्या सर्व मुलांमध्ये म्हणजे पुतणे असतील किंवा मुलं असतील, म्हणजे हुंडीराज भाऊंपासून श्रेयसपर्यंत ही दुसरी पिढी, म्हणजे हुंडीराज भाऊ असतील, गुणवंतराव असतील, चांगदेवराव असतील, देवेंद्रजी असतील, नागेश असेल, मनीष असेल, श्रेयस असेल, ही सर्व मुलं आणि नंतर तिसरी पिढी श्रवणपासून तर कोहिनूरपर्यंत, या सर्वांमध्ये या सर्वांच्या मुखावर कुठलाही माणूस मोठा भेटला म्हणजे शुभ्रा असेल की जय श्रीराम, म्हणजे हात जोडून अतिशय विनम्रतेनं वाकून नमस्कार करण्याची जी सवय त्यांनी लावली हा संस्काराचा परिपाक आहे. पण ते परिवर्तनवादी आहेत असं न नाही आहेत असं म्हणणं देखील चुकीचं वाटेल, कारण आज मला ते वाटलं सातत्याने आपल्या घरातील मुलांना वरिष्ठांपुढे त्यांनी वाकायलाच शिकवलं, पण आपल्या उमलत्या पिढींनी आता नाचायला पण शिकलं पाहिजे आणि नाचत नाचत स्वागत पण केलं पाहिजे. हा संस्कारही आता त्यांनी संस्कारपर्यंतच्या सर्वांना दिला आहे.
म्हणून ही परिवर्तनशीलता, काळानुरूप जे होणारे बदल आहेत ते प्रामुख्याने आपण स्वीकारले पाहिजेत. हे स्वीकारण्याचं काम देखील प्रामुख्याने फाये साहेबांनी केलेलं आहे असं मला वाटतं. हे करताना धर्मो रक्षती रक्षिताः, धर्माचं रक्षण करणं, संस्कृतीची रक्षा करणं हे आपलं जीवन ध्येय आहे. हे मात्र याचं मात्र कधीही त्यांना विस्मरण झालेलं आहे असं अजिबात नाही. त्यांचं कुलदैवत कोणतं आहे परंपरेने निर्माण झालेलं माहीत नाही, पण सध्या तरी फाये कुटुंबाचं कुलदैवत कोणतं आहे असं जर आपण म्हणू तर मसाई, जोगाई, वाघोबा वगैरे वगैरे कोणीतरी असतातच, पण सध्या तरी संपूर्ण फाये परा-, फाये परिवाराचं कुलदैवत श्रीराम प्रभू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून श्रीराम भक्ती हे त्यांचं केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून श्रीरामांचे जे काही तीन तत्व होती विशेषतः श्रीराम प्रभूंची, धैर्य, कर्तव्य आणि मर्यादा. धैर्य, कर्तव्य आणि मर्यादा या तिन्ही गुणांचं सं-, एक संचय जर आम्हाला कुठे बघायचं असेल तर आदरणीय वामनरावजी फाये यांच्या व्यक्तिमत्वात आम्ही बघितलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही प्रसंगी न खचून जातात धैर्याने समोर समोर गेलं पाहिजे, आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे आणि हे करताना काही मर्यादा देखील आपण पाळल्या पाहिजे. या मर्यादा देखील त्यांनी पाळलेल्या आहेत. विशेषतः इतकं सुगंधी असा परिवार जपणं, सुगंधाचा संबंध केशराशी आहे गोटे साहेब. आणि मी कुठेतरी वाचलंय केशराचं निंदन करणं ही फार कठीण गोष्ट आहे. धानाचं निंदन करणं, सोयाबीनचं निंदन करणं, पराठीचं निंदन करणं फार सोपं आहे. त्याच्यासाठी डवरण लावली जाते, कोडकी केली जाते किंवा विड्यानी देखील खूप सु-, म्हणजे खोदून खोदून तिथलं निंदन काढलं जातं. पण केशराच्या शेतीचं निंदन करायचं असेल तर ते अतिशय अलवार हाताने नव्हेच, अगदी चिमटीतून चिमटीने करावं लागतं. नाती देखील अशीच असतात. म्हणजे त्यांच्या श्नुसा असतील, त्यांचे जामात असतील, जावई सुना असतील, या सर्वांशी वागताना देखील जो कोमलपणा, जो अळवारपणा, व्याही असतील, कावडे साहेब या ठिकाणी आहेत, या सर्वांशी वागताना जे एक कर्तव्य आणि मर्यादा आपण पाळल्या पाहिजेत त्या मर्यादा देखील प्रामुख्याने त्यांनी जपलेल्या आहेत असं मला वाटतं. ध्येय आणि लक्ष निश्चित करणं की त्यांना शिकता आलं नाही पण ते आपण इतरांना शिकवण्यासाठीचे काही केंद्र आपण उभे केले पाहिजे असं त्यांनी वाटलं. श्रीराम प्रभू हे त्यांचं केंद्रबिंदू आहे, भक्ती श्रीराम भक्ती हे केंद्रबिंदू आहे आणि हनुमंताची देखील भक्ती, श्रीराम भक्ती हेच केंद्रबिंदू होतं. हनुमानांच्या जीवनातील एक प्रसंग आपल्याला सर्वांना आठवतो की प्रत्यक्ष जेव्हा लक्ष्मण घायाळ झाले त्यावेळेस त्यांनी प्रत्यक्ष पर्वतच उचलला.
हनुमानाने पर्वत उचलला कारण त्यांचं लक्ष स्पष्ट होतं, रामकार्य. ज्या ज्या व्यक्तीच्या मनात कुठलं तरी एक लक्ष निश्चित असतं त्याच्यासाठी कितीही अडचणींचे आणि दुःखाचे डोंगर आणि पर्वत हे अगदी मोहरीच्या दाण्यासारखे वाटतात आणि ते सहजतेने साध्य करता येतात. हेच आजचं ऐश्वर्य, आजचा जो एकूण फाये परिवाराचा आणि साहेबांचा जो लौकिक आहे, जो सन्मान आणि मान त्यांना आज मिळतो आहे, हे जो आज मिळतं आहे त्यासाठी त्यांना अनेक असे अडचणींचे, प्रश्नांचे, दुःखाचे, समस्यांचे डोंगर उचलावे लागले. हनुमंताने ते केलं म्हणून लक्ष्मण सुखरूप राहिला. त्यांचं जे आजचं वर्तमान जे आपण सर्वजण सुखी, समाधानी आणि ऐश्वर्य संपन्न बघतो आहे, या सर्व ऐश्वर्य मागे, सुखामागे, आनंदामागे त्यांनी उचललेल्या अडचणींच्या, दुःखांच्या पर्वतांचं योगदान आहे असं मला वाटतं. एकूणच त्यांच्या संबंधी बोलणारी अनेक मान्यवर मंडळी पुन्हा या ठिकाणी उपस्थित आहेत. या त्यांच्या या सत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुनश्च एकदा मी माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभावं, सुदृढ आयुष्य लाभावं, त्यांच्या हातून अनेक सत्कर्म घडोत आणि समाजाच्या उद्धारामध्ये त्यांचं सातत्याने योगदान लाभो अशी श्रीरामचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जब तक है जिंदगी फुर्सत मिले ना काम से, कुछ वक्त ऐसे निकालो प्रेम करो श्रीराम से. संस्कार आणि संस्कृतीचे विलोभनीय दर्शन घडवणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय वामनरावजी फाये सर. सुंदर असं मार्गदर्शन केल्याबद्दल आदरणीय आरेकर सरांचं पुनश्च एकदा अभिनंदन, हार्दिक स्वागत. यानंतर मार्गदर्शन करण्यात.